ए, अजून थोडस थोडस. ए, थांब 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 थांब, सोडू नको. अरे थांब, पाय अडकलाय, सोडू नको. अरे अरे, त्या भाऊ सोडा, सोडा.
तुम्ही ना डायरेक्ट त्याच्या खाली व्हा, पाटण घाला त्याच्या खाली, वर सोडून पाटण घाला, पाटण घाला शेट.
धरलंय, सोडलं नाही अजून.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे आणि मागं आपण बघितलं असेल की तारखेनुसार सुद्धा शिवजयंती झाली. आपले काही तरुण पोरं शिवभक्त तिथीनुसार शिवजयंती साजरी करायची का तारखेनुसार शिवजयंती साजरी करायची यामध्ये अडकले ते. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. खूप सारे तरुण, खूप सारे शिवभक्त ही जयंती साजरी करण्यासाठी डीजेच्या तालावर नाचण्यासाठी खूप संख्येने रस्त्यावर येताना आपल्याला बघायला मिळतात. खरं तर शिवजयंती ही मोठ्या उत्सवात धामधुडक्यात साजरी झालीच पाहिजे, पण जेव्हा एवढी गर्दी आपण ह्या जयंतीच्या निमित्त रस्त्यावर बघतो तेवढीच गर्दी आपल्याला ह्या गड संवर्धनाच्या कार्यामध्ये कुठं बघायला मिळत नाही. तर नेमकं काय करायचं की ही तरुण पिढी गड संवर्धनाकडे आकर्षली जाईल, त्यासाठी काय करायचं? त्यामुळेच आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या तिथीनुसार शिवजयंतीनिमित्त आपण भोरगिरी या किल्ल्यावर आलोय आणि या ठिकाणी आपण या शिवजयंतीनिमित्त एक भव्य दिव्य असं एक स्मारक उभं करतोय. हे स्मारक नेमकं कसं आहे आणि या स्मारकामधून येणाऱ्या पुढच्या पिढीला काय संदेश देणार आहे आपण आणि नेमकी शिवजयंती ही कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे ही सगळी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मिळणार आहे.
एवढं खोदायचं ना? नाही, मला सांगा, ठीक आहे, 1.5 फूट येते आणि अंतर 8 फूट आणि पुन्हा 1.5 फूट, असे दोन खड्डे मारायचे ना फक्त? 1.5-1.5 फुटाचे दोन खड्डे मारायचे.
8 फूट.
ए एवढ्या बाजूला कशा आता?
ए तेजा, वर पाणी आहे.
या साईडला कमी बघ तिकडे.
ए, स्वप्नील भाऊ.
हा हा इथंच आहे.
अरे दोघ जण, दोघं दोघं घ्या.
त्यांना पास करून जावा पुढं फक्त. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल आपले दुर्गसेवक खांद्यावर काहीतरी जड वस्तू घेऊन चालले ते. काही जण पोते घेऊन चालले ते, काही जण अवजार घेऊन चालले ते. पण आपल्याला नेमकं जायचं कुठं? तर हे दिसत असेल तर बघा, हाच तो किल्ला आहे, तो गड आहे, आपल्याला तिथे जायचं आहे. आत्ता बऱ्यापैकी पोरं वरती गेले ते, अजून आपली दुसरी टीम आहे ती येते. त्यांच्या हातात सुद्धा एक खूप मोठं असं स्मारक आहे आणि प्रचंड अशी दमचक होते. रात्रीचा खतरनाक असा अंधार आहे, पण ह्या अंधारामध्ये पण हर हर महादेवाच्या घोषणा देत. त्याच पद्धतीने आज आपले दुर्गसेवक या गडावर ते स्मारक बांधण्यासाठी आतुर झाले ते आणि प्रचंड कष्ट करून ते जे अंगा खांद्यावर घेऊन चालले ते, आपला घाम गाळते ते, त्याचं चीज नक्कीच आज भेटणार आहे आपल्याला. तर चला आता नेमके दुर्गसेवक कोणत्या टप्प्यामध्ये पोहोचले ते ते तुम्हाला दाखवतो.
जेवढं होईल तेवढं भिंतीकडे दाबायला बघा.
शेट लेफ्ट साईडलाच आहे ना, लेफ्ट साईडला धडपायचा प्रयत्न करा. राईट साईडला अंगावर झोला नका घेऊ, राईट साईडला झोला नका घेऊ. पाटण घाल त्याच्या खाली वर सोडून घेतील. पाटण घाला, पाटण घाला शेट, घुसा. ए पाटण घालून उचला वरती.
लय लांब आहे.
चल लवकर.
हो धरा, चला हे धरा, हे धरा, एक एक जण, प्रत्येक जण धरा, एक एक घ्या.
हो, मोठा टॉर्च आहे कोणाचा?
नाही काय नाही जात.
हा, उचला.
तुझं कार्य कुठे गेला रे? मुरुदी तिकडे. ए, अजून थोडस थोडस. ए, थांब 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 थांब, सोडू नको. अरे थांब, पाय अडकलाय, सोडू नको.
अरे त्या भाऊच्या अंगावर गेलाय.
हा, सोडा सोडा, खाली ठेवा.
आता ते हात
माझ्या पायावर बुटामुळे वास, बुटामुळे.
मी काय म्हणतोय, ऐक ना प्रेम भाई.
हा, लय थोडं राहिलंय, लय थोडं राहिलंय. ए, आजा चेमला, आजा चेमला.
जाग्या उचल, जाग्या.
ए, जागा उचल भाऊ.
ए, उचले.
साईडला गेलं, आधीच्या अंगावर येतंय. ए, माझ्या साईडला जरा इकडे.
अडकलं, एक मिनिट, खाली दगडात अडकलं.
ए, फिरव असं. ए भाऊ, दगड उचल, फिरव.
नाही, सोडू नका, सोडू नका, जाऊ द्या, जाऊ द्या, थोडंच राहिलंय, जाऊ द्या.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
आणि तुम्ही मागासपासून व्हिडिओमध्ये बघत असाल की आपले हे दुर्गसेवक आहे, ह्या रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात आपल्या खांद्यावर इतकं मोठं वजन घेऊन एकदम अरुंद वाटेतून आपण स्मारकाचे जे साहित्य होतं ते आत्ता गडाच्या वरती आणलंय. आता थोडा वेळ इथं आपण रेस्ट घेतोय, भरपूर दमलोय, साधारण 3-4 तास झालेत. आपण फुल बेफान असं कष्ट करते ते पोरं. हे कष्ट करणारी पोरं तुम्हाला क्वचित बघायला मिळेल. उद्या शिवजयंती, तुम्ही बघा, तुम्हाला लाखोनी पोरं रस्त्यावर असताना दिसतील. आणि दुर्ग संवर्धन कार्य करण्यासाठी एक 50 एक पोरच राबते ते, आणि हीच खरी खूप मोठी शोकांतिका आहे. जर आपण नाही केलं तर कोणीच नाही करणार. अजून थोडंफार काम राहिलंय, आता ते काम करायचं, आपलं स्मारक उभं राहील आणि त्यानंतर आपण भंडारा वगैरे उधळून आपली ही मोहीम समाप्त करू.
ए तेजा, फोनचा टॉर्च लावून तिकडे किती घातलंय बघ.
ए पोरांनो, दगडी घ्या रे जरा.
दादा थांब की.
आवड चांगली माती.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, हिंदू राष्ट्र की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, हर हर महादेव, जय श्रीराम.
एक साधारण 4 ते 5 तास झाले आपली ही मोहीम आत्ता संपली आहे. आणि या मोहिमेच्या माध्यमातून आज आपण हे असं स्वराज्य स्मारक आज भोरगिरी किल्ल्यावर आपण स्थापन केलंय. आणि हे स्वराज्य स्मारक स्थापन करत असताना आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की आज आपल्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कुठे डीजे लावून साजरी न करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक अनोखं कार्य केलंय. आणि ते कार्य म्हणजे ही स्वराज्य मुद्रा. म्हणजे महाराजांनी जे जे गडकिल्ले बांधलेत त्या प्रत्येक गडकिल्ल्यावर आपण अशी स्वराज्य मुद्रा उभी करणार आहे. आणि त्याचं माध्यम जे होतं की शिवजयंतीमध्ये कमी खर्च करून किंवा खर्चच न करता त्या त्या पैशाचा उपयोग कुठंतरी योग्य ठिकाणी झाला पाहिजे, गडकिल्ले संवर्धन झाले पाहिजे. आणि त्याचाच एक छोटासा उपक्रम आम्ही हाती घेतला आणि आपल्यासमोर हे असं स्मारक बघायला मिळते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, ज्या ज्या ठिकाणी दुर्ग संवर्धनाची गरज आहे त्या ठिकाणी सुद्धा आपलं योगदान देण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि तुम्हाला या शिवकार्यामध्ये आमच्यासोबत काम करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपला जिल्हा, आपला तालुका मेन्शन करा. आम्ही तुम्हाला त्या त्या विभागामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करू. जय शिवराय.